आजची एकदिवसीय नैमित्तिक कीर्तन सेवा कोणत्या कारणानं आहे, किम निमित्तानं आहे, हे माझ्यापेक्षा तुम्हाला बसलेल्या सर्वांना चांगलं माहीत असलं तरी वक्त्याचं प्रथम कर्तव्य या ज्ञान अल्पसा परिहार देणं अगत्याचं समजून वैकुंठवासी सरुबाई चंद्रजी जाधव या धन्य मातेला आपल्यातून जाऊन आज एक वर्ष पूर्ण होत आहे आणि त्या निमित्तानं त्यांच्या स्मृतीस अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली पुष्पांजली अर्पण करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलोय. कंप्लीट उर्वरित एक तास भगवंताच्या नामचिंतनाच्या माध्यमातून मी त्यांना श्रद्धांजली वाहणार आहे आणि शेवटी आपण सगळेजण मिळून पुष्पवृष्टीच्या माध्यमातून, फुलांच्या माध्यमातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. खऱ्या अर्थानं अतिशय गोड परिवार सोडून आई साहेबांना जाऊन आज एक वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त जो सेवेसाठी अभंग निवडलाय तो जगद्गुरु तुकोबाराय यांचा. या अभंगात जगद्गुरु तुकोबाराय मानवी जन्म मिळाल्यानंतर माणसानं जीवन जगत असताना काय करायला पाहिजे याचं दिग्दर्शन करतायत. पेटी मास्तर, तसं पाहायला गेलं तर या मृत्यू लोकात प्रत्येकाला जीवन नावाची संधी मिळाली, बरोबर ना? बसलेली ऐका येते सगळ्याला. या मृत्यू लोकात जीवन नावाची संधी प्रत्येकालाच मिळाली आहे, पण प्रत्येकाला जीवन नावाची संधी कळाली असं अजिबात नाही. आणि ज्यांना ज्यांना जीवन नावाची संधी कळाली त्यांनी मात्र त्या संधीचं सोनं करून आपला काळ सार्थक करून आपलं जीवन सफल करण्याचा प्रयत्न केला. महाराज म्हणतायत आम्हालाही मृत्यू लोकात जीवन नावाची संधी मिळाली, पण जीवन नावाची संधी मिळाल्यानंतर आम्ही शांत बसलो नाही. जेणे हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन, जगत जीवन नारायण गाईन गुण तयाचे. ज्या भगवंतानं अनमोल किमतीचा नर जन्म ज्या निमित्तानं दिला, ज्या कारणासाठी दिला, त्या कारणासाठी आम्ही आयुष्यभर खर्च करण्याचा प्रयत्न केला आणि याची फलश्रुती आमचं जीवन सफल झालं. महाराज, आम्हालाही आमचं जीवन सफल करण्यासाठीच मिळालं ना, मग आमचं जीवन सफल करण्यासाठी आम्ही नेमकं काय करायला पाहिजे, काय सांगाल तुकोबाराया? तुकोबाराय म्हणतात सांगतो. काय सांगता? सांगतो तुम्हाशी करणारे विठ्ठल. त्या देवाचं भजन कर, बरं नाही केलं तर नाही तरी गेला जन्म वाया. मग महाराज आमचं ही रोजची संसारातली धावपळ झाली, याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याच्या टोप्या याच्या डोक्यात, मरताना सगळ्या टोप्या आमच्या डोक्यात, ही काय व्यर्थ आहे का? महाराज म्हणतात हे संसार व्यस्त नाही, लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया गेला झालं हरिविन. जेवढं या धर्ममाल व्हाल तेवढं अजूनच यात गुंताल आणि तेवढं देवापासून दूर जाल. करिता बरोबरी दुरावशी दुरी पवाचे पुरी वावशी. मग महाराज त्या मालकाला आम्ही नेमकं द्यावं काय? आमची जमीन, आमची इस्टेट, आमची संपत्ती, आमचा पैसा. महाराज म्हणतात यातलं द्याल काय? ते दिलंयच आपल्याला 50-60 वर्षासाठी वापरायला, वापरा आणि इथून नाही का. पण देण्यासारखी एक गोष्ट तुमच्याकडे आहे, ती स्वतंत्र आहे, तो म्हणजे तुमच्या अंतरंगातला भाव. आणि त्याला खरं सांगू का, दुसरं काहीच लागत नाही. काही नगे एक भावची कारण. भावबळे आकळे, एरवी ना कळे, करतळे आवळे तैसा किंवा भावे विना देव न कळी संदेह, गुरुविना अनुभव किंवा थोर प्रेमाचा मुकेला हाची दुष्काळ त्याला. आणि हे दुसऱ्या तिसऱ्या कुणाच्या मनावून सांगत नाही, त्या पंढरपूरच्या मालकाची शपथ घेऊन सांगतो. तुका म्हणे आण विठोबाची करिता बरोबरी दुरावशी दुरी भवाची पुरी वाहावशी, अशा काहीशा आशयाचा तीन चरणाचा अभंग विधाला. आई ज्याची आई गेली त्याला आईची किंमत माहिती, ज्याचा बाप गेला त्याला बापाची किंमत माहिती. बसलेले आपली माणसं आपल्या घरात आहे तोपर्यंत त्यांची उणीव आपल्याला कधी भासत नाही. पण एकदा का माणसं निघून गेली ना, मग डोळ्यात कितीही पाणी आणा, गेलेली माणसं कधी माघारी येतात. महिला मंडळ, हरवलेला एखादा सोन्याचा दागिना तुम्ही बारामती सारख्या ठिकाणी जाऊन तुम्हाला पाहिजे असा पुन्हा पैसे देऊन बनवून घेऊ शकता. पुरुष मंडळ, एखादा विकलेला जमिनीचा तुकडा तुम्ही पुन्हा त्या माणसाला दामदुप्पट रक्कम देऊन माघारी घेऊ शकता. पण एकदा का माणूस निघून गेला ना, परत माणूस माघारी आणता येत नाही. गोड बोलून जाईल. माथ्यावर गेलेला सूर्य तुम्हाला रोज दिसेल, कारण त्याचं रोज उगवणे आणि रोज मावळणे. पण एकदा का माणूस माथ्यावर गेला ना, पुन्हा किती प्रयत्न करा, गेलेला माणूस पुन्हा दिसत नाही. गोड बोलेल. गए हुए कभी वापस नहीं आते, गए हुए कभी वापस नहीं आते, लेकिन उनकी याद आके हमें बार बार सता देती है, बार बार रुला देती है. बसलेले गेलेली माणसं पुन्हा अजून आणता आली नाही गड्या, पण त्यांच्या आठवणी मात्र आमच्या डोळ्यात पाणी आणल्याशिवाय राहत नाहीत. आई साहेब आता पुन्हा माघारी येणार नाही, पण आई साहेबांची आठवण मात्र कायम हृदयात राहून आमच्या डोळ्यात पाणी आणल्याशिवाय राहत नाही. पण ज्या दिवशी हाडाचं काळं रक्ताचं पाणी करणारी आई निघून जाते, बाप निघून जातो, त्यावेळेस आई वडील आम्हाला वेगवेगळ्या रंगानं, वेगवेगळ्या रूपानं दिसायला सुरू होतात. एका कवीनं त्याचं किती गोड काव्यात वर्णन केलंय बघा.
हमरुनी वासराले चाटती जवा गाय, तव मल तिच्यामध्ये दिसती माझी माय. हे आया बाया सांगत होत्या होतो वाहताना, अर दुष्काळात मायेच्या माझे आटला होता पाना. अर पिठामधी, पिठामधी, पिठामधी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामध्ये दिसती माझी माय. हे कन्या काट्या वेचायाला माय जाई राणी. अरे पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. अरे काट्या कुट्या, काट्या कुट्या, काट्या कुट्या लाई तिचे मारत नसे पाय.
तवा मले काट्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय रे, दिसती माझी माय.
त्यावेळेस आई वडील आम्हाला वेगवेगळ्या रंगाने, वेगवेगळ्या रूपाने दिसायला सुरुवात होतात. पहिल्यांदाच तुमच्या डोळ्यात पाणी येणं मला तरी उचित वाटणार नाही.
संत म्हणले, जगा काळ ठायी आम्ही माथा दिला पाय. त्या संतांना सुद्धा पंचमहाभूतापैकी एका महाभूताच्या स्वाधीन देह करावा लागलाय. एवढंच नाही, म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राण वाहिले, जो जगाते चालिता मीच एको, तुझिया सत्तेने वेदाशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझ्या बले, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. किंवा म्या बोलविल्या किंवा तुझ्या चाले हे शरीर कोणाचे असते, कोण बोलविते हरिविन. तो देव जरी इथं अवतार घेऊन आला तरी त्याला सुद्धा राहता आलं.
नौ भी मर गए, 10 भी मर गए, मर गए सहस्र 88,
33 कोटी देवता मर गए.
परे काल के फाशी. याच्या पुढे जाऊन चव्हाण महाराज तुम्हाला काहीतरी विचारतो, राग नाही न्यायचा. तुम्ही माझे आजोबा, मी तुमचा नातू, फक्त खरं बोलायचं. तुमचे वडील काय करते? वैकुंठाला गेले.
आजोबा आहेत का आजोबा?
नाही, कधी कधी असं होतं ना, आजोबाच्या आधी नातवाला जावं लागते का नाही? किती उदाहरण आहे त्याच्या अशी. म्हणजे आजोबा बी नाहीत वडील. पंजोबा, खापर पंजोबा, आपर पंजोबा, निपर पंजोबा, डोपर पंजोबा, चप्पर पंजोबा. म्हणजे तुमच्या घरातलं तुमच्या अगोदरचं जिवंत कुणीच नाही म्हणा. आता माफी मागून विचारतो बघा बरं का, रागवायचं नाही. आता नंबर कोणाचा आहे? बरं झालं माझा म्हणा, एक जण मला म्हणला आपला, तुला मला घेऊन चालला काय? पण बाबा त्यांनी बी दिलं उत्तर खरं, तुम्ही बी दिलं उत्तर खरं. कोण दिवस येईल कैसा नाही ते हात माशी तव हे सरे
पंख पाखरे ग्रास गेली सत्ता नाही हाती.
घेऊ प्रमाण.
आज मेला पंजा मेला, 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 आज मेला पंजा मेला. बाप मसना गेला, बाप मसना गेला, बाप मसना गेला. तोही तैसा झाला. आता उठा, आता उठा, आता उठा, उठा, जागा पाठी
भयाले मोठे.
आपलं जे चाललं होतं का त्याच्या प्रमाणे आजा मेला, पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू पणतू तोही तैसाची झाला. आता उठा उठा जागा पाठी भई आले मोठे, पंढरी वाचून तुझा ठाव नाही. जन्म म्हणजे मृत्यू आहे. मी नाही सांगत, माऊली गोड बोलताय. उपजे ते नासे, नाशिले ते पुनरुपी दिसे, हे गती काय जैसे परिभ्रमे गा.
माऊली म्हणताय, ज्याचा ज्याचा सजीव म्हणून या जगात जन्म झाला त्याला एक दिवस मरावं लागत. कारण उपजली या पिंडा मरण सांगा.
नवे नवे जन्माले बाळ
त्याची वाट पाहे काळ. सजीवाला जावं लागतं, नवल नाही.
सुभाषितकाराचं किती गोड वाक्य बघा. अरे यूं ही नहीं जाते कोई दुनिया से लौट के, अरे यूं ही नहीं जाते कोई दुनिया से लौट के,
मिलते हैं सभी यहाँ कपडे बदल बदल के,
कपडे बदल बदल के. जसं तुम्ही आम्ही रोज एकमेकाला कपडे बदलून भेटतो का,
तसं आत्मा शरीर बदलून बदलून भेटत असतो. पण सध्या काय झालं, त्या कपड्याचाच लोकांना गर्व झाला. माझाठी लोक पैसा आला, रावणाला माहिती केले काय काय नाही. आमच्या गावात एक जण
कोळेकर पाहुणं,
आमच्या गावात, तुमचं गाव सासरवाडीच गाव आहे त्यामुळे सांगतो. आमच्या गावात एक जण आहे, लय माज, इतका पैसा आहे, दिवसाला चार ड्रेस बदलतो, सकाळी, दुपारी, संध्याकाळी,
झोपताना एक पॅन्ट टी शर्ट.
असं दिवसा हात लावायचं नाही वाटतो, कापतो का काय, जितकी कडक कपडे. बरं बाबा, किती कडक कपडे घातले तरी
मसन वाट्यात
जायचंच आहे ना. मसन वाट्यात गेल्या लोक म्हणतात, नाही नाही, लिननचं कापड घालतो आता 3-3 हजार मीटरचं फडा, 3-3 हजार मीटरचं. हे बस तेवढा नाही, 60चं, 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 60चं.
आणि गबाळ का जोवरी चरण गा, तोवरी म्हणती माझा.
बांधोनी घेती,
गमाची हाती भूषणी घेती का तुमचं पाट्या नाही रे नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकल प्राण्या, माझे माझे म्हणून इको कमी करा. आणि तेच बसलेले चार ड्रेस बदलणारे
असं दुसऱ्याच्या माहितीला मसन वाट्यात गेलं जातो ना आपण. तर नेमका माझा बी पाहुणा होता म्हणून मी बी गेलतो. आता बाबा मला ती सरण बिरण रस्त्यात नाही, पण महाराज असल्यामुळे नाद आहे जरा पुढे पुढे करायचं. मी आलोय दाखवायचं, म्हणजे मोठ्याला नाद असतो, मी आलोय दाखवायचं. मला नाद सरण रस्त्यात नाही, पण मी हात असं ही द्यायचो हातात लाकडं. नेमकं लाकडं देता देता ते चार दिवस बदलणार येताना दिसतं बाबा, तर ते असं छाती घालून आलं. मला काही बी सहन होतं, पण छाती घाली माझं डोकंच फिरत. मी लाकडं फेकू दिलं, म्हणलं जा झाला पेटवते नाही तर नाही पेटवते, पण त्याच्याकडे बघू काय. लाकडं टाकून त्याच्याकडे गेलो तर म्हणलं, ए छात्या. तो म्हणलं नाही घेणार. म्हणलं का नाही घेणार? म्हणलं 4 कोटी. अरे म्हणलं तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगा ते कवडी गेली नाही. धन मिळवून कोट्यान कोटी सवे नाही रे लोक. तुझं कुठे 4 कोटीचं ठिकाण लागलं, तू घ्या. तो मला नाही घेणार. मी म्हणलं नाही घेणार तर फुगा. सत्तेचा संपत्तीचा बाबा फुगा फुगतो.
फुटणार माणूस तर चालता चालता त्याच्या पायाला हारूक टोचलं, बघता काय माझ्याकडे? आणि हारूक टोचल्यानंतर हारूक त्याला किती गोड बोलतोय बघा. एक दिन निकले थे सैर करने, मन में कई अरमान थे, चलते समय पैरों को चुभी हड्डी, हड्डी के ये बयान थे, अरे चलने वाले चल संभल कर, हम भी कभी इंसान थे, हम भी कभी इंसान थे. अरे भल्या माणसा, गर्वानं चालतोय, तुला वाटतंय तू चार वेळेस बदलतोय, पण ऐकून जा, मी आठ बदलायचो. मी म्हणजे विकास मला नाही, ते हारूक म्हणतोय. मी किती बदलायचो? आठ बदलायचो. पण ऐकून जा, या मसन वाट्यात आल्या माझी बी राख आणि तुझी बी. तुम्ही असं बघितले का बसलेले? एखादा श्रीमंत माणूस मेला आणि पेटावला, त्याच्या देहाचं सोनं झालं. एखादा गरीब गेला, बिचाराला अग्नी लागला, त्याच्या देहाची चांदी. कोणी जाऊ दे, शरीराची होय माती, कोणी नाही ती सांगाती, अवघी कामे सारी खोटी, अंती जाणे मसन वाटी. बसलेले तुम्ही म्हणाल, हेवला इमानदार, ते इमानदार, धोका. तेव्हा सध्या इमानदारी गेली भेंड्या कात्रीत. इमानदार एकच आहे सध्या, मसन वाटा. त्याच्या इतका तरी इमानदारच नाही, मी पटवून देतो. शमशान शमशान तेरे इरादे कितने नेक है, तेरे यहाँ चाहे गरीब हो या अमीर, लेकिन सबका बिस्तर एक है, सबका बिस्तर एक है. बसलेले ऐका, पद, प्रतिष्ठा, संपत्ती याचा कधी गर्व करायचा नाही, कारण हे नश्वर आहे. कधी राजाचा रंक होईल, रंकाचा राजा होईल सांगता येत नाही. आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना, हरिश्चंद्र तारा राणी वाहे डोंब्या घरी पाणी. झोपताना राजा म्हणून झोपला, पण सकाळी हातात कटोरी पडली. एक गोड वाक्य बोलून जाईल. आपला शेजारी गरीब आहे, आपला मित्र गरीब आहे, तर त्याच्या गरिबीवरती हसायची चेष्टा कधी करू नका, कारण देव कधी आपल्या त्याच्या जागेवर नेऊन बसवेल ना सांगता येत नाही. तुका म्हणे आले समर्थाच्या मना, जरी होय राणा रंक. त्याचा गोड वाक्य सांगेल. चालताना एक पाय पुढे असतो, एक पाय मागे असतो. पुढच्या पायाला अभिमान नसतो का मी पुढे आहे, आणि मागच्या पायाला वाईट पण वाटत नाही मी मागे आहे, कारण त्यांना माहिती क्षणार्धात चित्र बदलणार आहे. मागचा पुढे आणि पुढचा मागे येणार आहे. गर्व कशाचा करायचा? आई जिवंतपणी पक्षी किड्या मुंग्यांना खातो, पण ज्यावेळेस तो पक्षी मरतो ना, त्यावेळेस याच किड्या मुंग्या त्या पक्षाला खात असतात. वेळ प्रत्येकाची येते, फक्त एक काम करा, वेट अँड वॉच, वाट पहा. वेळ आपली पण येणार आहे. ज्यांनी ज्यांनी आपल्याला त्रास दिला आहे, आपल्या दुप्पट त्यांना त्रास झाल्याशिवाय राहणार नाही. कारण या सृष्टीचा नियम आहे, जसं कराल, जसं पेराल, तसं उगवल्याशिवाय राहणार. केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती, किंवा जैसी करणी वैसी भरणी. म्हणून तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे.